संस्कार वर्गामध्ये पाच मिनिट लेट झालं पण आले. लेट आले झाले पण आले मी थेट. <laughs> आज एकादश आहे, ओके. ते कोणी कोणी धरली एकादश? एकादश कोणी कोणी धरली आहे? आज संस्कार वर्ग आहे आपला. तर संस्कार वर्गामध्ये आपण तर बाकीचे टास्क घेत असतोच. आज काय आहे विशेष सांगा बरं? आज एकादश आहे की नाही, शाळेला सुट्टी आहे बऱ्याच जणांच्या. तर कोणाकोणाच्या शाळांना सुट्टी नाहीये आणि कोणाकोणाच्या शाळेला सुट्टी आहे? तर आज काय आहे, पंढरीची वारी, पंढरपूरची यात्रा की नाही. आज या काल माऊली तिथं दाखल झाले पंढरपूरमध्ये. तर बाळांनो, आज तुम्हाला ना एक गोष्ट सांगते पुंडलिकाची, भक्त पुंडलिकाची. तर विठ्ठल कोण किंवा विठ्ठल बाप्पा आणि पुंडलिक म्हणजे कोण? तर तुम्ही मोठे झाल्यावर तुम्ही जेव्हा पंढरपूरला, तर तिथे नदीपात्रातच ना ह्याचं मंदिर आहे भक्त पुंडलिकाचं. तर ते आवर्जून पहा. पुंडलिकाचं पप्पाला मम्मींना सांगायचं मला पुंडलिकाचं मंदिर पाहायचंय. तर विठ्ठल कुठला आपला? कर्नाटक, ओके नाही, विष्णू. तर तिथे दरवर्षी इथून लोक जायचे दर्शनाला. तर भक्त पुंडलिक एक मुलगा होता, लाडका होता आणि फार नवसानं वगैरे झालेला होता. तर त्याच्या आईवडिलांचा तो एकुलता एक मुलगा, अति लाड, आणि त्याला तो थोडा हट्टी होता. आणि लग्नानंतर त्याला एक त्याला एकतर उशिरा त्याचं लग्न झालं आणि त्याच्या लग्नानंतर त्याला बायको मिळाली. तर तो बायकोला म्हणजे स्वतःच्या पत्नीला एवढं जपायचा, त्याला असं वाटायचं की तू भांडी घासू नकोस म्हणायचा. काय म्हणायचा? तू भांडी घासू नको, तू कपडे धुवू नको, आता हात खराब होतील ना. सौंदर्य इतकी सुंदर होती त्याची बायको, तर तिचा हात खराब होतील, तिचं सौंदर्य खराब होईल. मग आईला म्हणायचं, आई तूच कर, तिला काय काम देऊ नकोस, काही काम करून द्यायचं नाही. एवढंच नाही तर तिथं म्हणजे सगळं आईलाच कष्ट करायला लागायचं वगैरे. आणि कधीच काही कुठलंच काम नाही, नुसतंच तिने पलंगावर बसायचं. आणि लोक चालले होते याच्यामध्ये, तर जातात ना याला वारीला, तर बायकोला म्हणाल, बायको आई वडिलांना घेऊन जायचं ना, तर हा कुठे गेला, स्वतःच्या बायकोला घेऊन गेला. माहिती का गोष्ट? तर ती घेऊन गेला आणि नंतर अर्ध्या वाटेत त्याला काय दिसलं, अर्ध्या वाटेत काय भेटलं, तर नंतर तो माघारी आला. आता ते काय आहे ते तुम्ही बघायचंय, घरात विचारा गोष्ट. आणि माघारी आला आणि खूप निस्सीम भक्त विठ्ठलाचा. आणि तिथं त्याला जे लक्षात आलं, आल्यानंतर तो फक्त आणि फक्त आईवडिलांची सेवा करू लागला. बायकोला हे केलं, तिच्यामुळं आईवडिलांच्या त्यांना खूप अन्याय केले होते. खूप मोठी गोष्ट आहे, मी थोडक्यात थोडक्यात सांगते. आणि मग त्याला जेव्हा आईवडिलांची किंमत कळली, तो घरी आला आणि आईवडिलांचे चरण धरून बसला आणि आईवडिलांची सेवा करत होता. आणि नंतर विठ्ठल म्हणाला की का नाही आला विठ्ठल बाप्पा, विष्णुदेव का नाही आला अजून भेटायला, का नाही आला भक्त पुंडलिक माझा? मग विठ्ठल भक्त पुंडलिकाच्या पुंडलिकाला भेटायला तिथून कुठं आले? पंढरी, पंढरपूरमध्ये. मग त्या गावाचं नाव पंढरी, ते पंढरी त्या पुंडलिकावरूनच पडलेलं आहे. तर तिथं आले आणि तर तो तेव्हा आईवडिलांची सकाळचं शुश्रूषा चालू होती, म्हणजे आंघोळ वगैरे शिशू वगैरे काढणं चालू होती, त्याची सकाळची सेवा चालू होती. मग विठ्ठलाला आता कसा ना देव आलाय, मग देवाला असं कसं बोलवणार ना? मग देवाला म्हटलं, देवा थांब, घरात येऊ नकोस, थांब तिथंच, मी आईवडिलांची सेवा करतोय. ते मग त्यांचं झालं की तुला मी बोलवेन. मग मग काय करतो, आता देवाला कसं उभं करणार? मग तिथंच विटकर पडले होते, त्याने ते विटकर बाहेर टाकले. तर विटकर बाहेर टाकले तर एक विट एक तुकडा पडला अलीकडे, एक तुकडा पडला पलीकडे. आणि मग विठ्ठल रुक्माईनी तिथं बघा वेगवेगळे आहेत, एकत्र मंदिर नाहीये विठ्ठल रुक्मिणीचं की नाही. तर मग त्याच्यावर ते विठ्ठल उभा राहिला, मग वाट बघतोय तो विटे विटेवरी कसा आहे, कटीवर कर आहे की नाही, कटीवर कर म्हणजे कमरेवर कर हात ठेवून विठ्ठल वाट बघतोय की पुंडलिकाची पूजा होईल. आणि युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, किती युग झाली? अठ्ठावीस युगांपासून विठ्ठल वाट बघतोय की पुंडलिकाची पूजा होईल, आईवडिलांची सेवा होईल आणि मग मला पुंडलिक भेटेल. मग अजूनपर्यंत जो अजून आपल्या घरात आपले आईवडील करतात की नाही, भांडत करतील, चिडत करतील, कसेही करतील, प्रेमानं करतील. एक मुलगा जो आपल्या आईवडिलांची सेवा करत आहे तोपर्यंत विठ्ठल आपला कटीवर घेऊन उभा आहे. युगे अठ्ठावीस. मग तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा करता का? किंवा तुमचे मम्मी पप्पा त्यांच्या आईवडिलांची सेवा करतात का? करतात का? कमेंट करा. कुठून पाहताय तुम्ही लाईव्ह, कुठून पाहताय? कमेंट करा. काय नाव आहे बाळांनो तुमचं? का पालक बघतायत? कमेंट करू शकता ना. हाय करा, हाय हाय. कमेंट करा. कुठून पाहतात? पालक आहात की मुलं आहात? तुम्हाला आवडतोय का संस्कार वर्ग? तर लक्षात ठेवायचं की दररोज आपली आंघोळ झाली की धरणी मातेला नमस्कार करतो आपण. त्यानंतर आंघोळ झाली की आपण आपल्या घरातल्या सगळ्या वडीलधाऱ्याला नमस्कार करायचा आठवणीने, आठवणीने. सकाळी तुमची स्कूल असते, शेड्यूल नाही जमत तर दिवसातून एकदा तरी नमस्कार करायचा. संध्याकाळी दिवे लावल्यानंतर तरी करायचा, पण नमस्कार हा करायचाच. आणि दररोज पाच मनाचे श्लोक म्हणायचे आहेत.
बरोबर? नक्की प्रॉमिस करा मला, आधी कमेंट करा. दररोज पाच मनाचे श्लोक म्हणायचेच. कधीही म्हणा, संध्याकाळी म्हणा, सकाळी म्हणा, शुभंकरोती म्हणणं तुम्हाला पॉसिबल होतंय का? रोज पाच श्लोक मनाचे म्हणायचे आणि शक्य झालं तर पालकांनी थोडक्यात अर्थ सांगायचा त्याचा. त्याचा इम्पॅक्ट लहानपणी नाही, पण मोठी आपल्या इतकी मुलं झाली की त्यांना तो होतो. बघा ना, आपल्याला दुःख होतं तेव्हा आपण मनाला म्हणतो ना, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. म्हणजे जगात प्रत्येक व्यक्ती ही काही ना काहीतरी कारणाने दुःखी असते. जगी सर्व सुखी असा कोण आहे? सगळं सुख आहे त्याला, असं कोण आहे का? नाही. हा विचार तू कुठं कर? मनात कर. विचारे मना तूच शोधून पाहे. आणि शोध नाही, प्रत्येकाला काही ना काहीतरी दुःख असतं. असे मनाच्या श्लोकचं बरंच आहे. आता लहान मुलांसाठी तर काय, अ ते बघा, ते सकाळी उठून तोंड बरे तोंड बा धुवावे, दात बरे दात घासून तोंडा धुवावे, अ कदाचित काय पारो सेबा नसावे, धरा बुद्धी पोटी विवेके मुले हो, बरा गुणा माझी राहो. हा ना. ते पण काय सांगतात समर्थ माहितीये का आपल्याला? त्याच्यामध्ये काय सांगतात? दिसा माझी दिसा माझी काही तरी ते लिहावे. आता आपण लिहितो का मोबाईलमुळं? मीच बरेच दिवसात लिखाण झालं नाही, आता लिखाण सुरू केलंय. दिसा माझी काही तरी ते <coughs> दिवसातून काहीतरी एक ओळ तरी लिहिली पाहिजे. जेव्हा जमेल तेव्हा रिकाम्या फावल्या वेळात. प्रसंगी अखंडित वाचित जावे. काही ना काहीतरी वाचन वाचन सतत हवं, सतत हवं, सतत हवं. ठीक आहे. बहु खेळ खेळ खोटा, प्रमाणाबाहेर खेळणं पण मजा नाही. बहु खेळ खोटा सदालस्य खोटा. समस्तांसी, आणि एकत्र खेळताना कसं खेळलं पाहिजे? भांडायचं नाहीये. समस्तांसी भांडेल तोची करंटा. बरोबर ना? खूप आहे. धरा बुद्धी पोटी विवेके मुले हो, बरा गुण तो अंतरा माझी राहो. धरा बुद्धी पोटी, बुद्धी कुठे ठेवा? इथं. आणि पोटात काय ठेवा? विवेक. विवेक म्हणजे काय? हा, विवेक म्हणजे काय? शांतता किंवा समजून घेऊन मग रिॲक्ट होण्याची पद्धत, हो की नाही? विवेक म्हणजे समज नाही, विवेक. धरा बुद्धी आणि त्यानंतर पोटी, बुद्धीच्या पोटी काय धरा? विवेकातून तुमची बुद्धी चालू दे. मग हे सगळं मोठं झाल्यानंतर त्याचे अर्थ कळतात मुलांना. म्हणून कायम मुलांना पाच मनाचे श्लोक म्हणायला लावायचेच. स्वतः पुस्तक घ्या छोटंसं, किंवा मोबाईलमध्ये तर सगळंच आहे तुम्हाला, काही नाही असं नाही.
आणि आज एक जोक सांगणार आहे छोट्या मुलांना. तुम्ही बघत नाही, कमेंट करत नाही ना, ठीक आहे. मी कमेंट सांगते तुम्हाला, एक जोक सांगते. आई आपलं वडील, आई स्वयंपाक करत असते आणि मुलगा आणि पप्पा टेरेसवर बॅटबॉल खेळत असतात. काय खेळत असतात? Bat ball. तर टेरेसवर माहिती आहे ना, पाण्याची टाकी वगैरे असते. तर बॅट बॉल करत असताना वडील करतात बॉलिंग, मुलगा करतो बॅटिंग. आणि जोरात बॉल येतो, त्यामुळे तो बॅटला स्ट्रक जोरात बसतो आणि चुकून बॉल जातो पाण्याच्या टाकीत. आता काय करायचं? मग घाबरतो ना मुलगा, आता कसं करणार, पप्पांना कसं काढणार? आता पळत पळत खाली येतो घाबरून. आईला म्हणतो, आई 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 आई, अगो बाबा पाण्याच्या टाकीत पडलेत टेरेसवर. तर आई म्हणते, अरे एवढंच ना, बाथरूम मध्ये जाऊन पाण्याचा नळ चालू कर, पडतील पाय नळातून. <laughs> जोक कळला का तुम्हाला? जोक आवडला का ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, सबस्क्राईब करा चॅनलला. दर रविवारी अकरा वाजता येत असते, कधी कधी अकरा पंधरा होतात, अकरा वाजता येत असते आणि बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या टिप्स घेऊन येत असते. आणि आज जोक सांगितलाय, कधी गोष्ट सांगत असते. फक्त पुंडलिकाची राहिलेली गोष्ट तुम्ही तो टास्क आहे की तो राहिलेला टास्क कंप्लीट करायचा आहे. पंढरपूर काय यात्रा धरतात, मग माऊली दर्शनाला जातात हो की नाही. परब्रह्म पुंडलिक म्हणजे काय, पंढ पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे काय, परब्रह्म की नाही. जेव्हा माऊलींनी समाधी घेतली असं म्हटलं जातं. आणि जेव्हा ज्ञानेश्वरीचा घ्यायचं ठरवलं, कारण लोक त्यांना अन्नप्राशन पण देत, पाणी पण खाऊन देत नव्हते. नंतर पुढं पुढं हैबत बाबांनी ती दिंडी वारी चालू केली. हैबत बाबा आरगळचे त्यांनी ती वारी चालू केली आणि मग नंतर इतकं ते त्याचं स्वरूप छानपैकी वाढत गेलं. आणि ह्या वाढलेल्या स्वरूपामध्ये मग नंतर हळूहळू तुकाराम महाराजांची पालखी सुरू झाली संभाजीराजांच्या काळामध्ये. नंतर हळूहळू असे प्रत्येक संतांच्या वा झालं, सगळे कुठं येतात वाखरीमध्ये. जवळजवळ जागतिक पातळीतला तो दोन नंबरचा बहुतेक तो सोहळा आहे. जगातली लोक, बाहेरचे लोक येतात, इतकी एका ठिकाणी लोक एकत्र येणार तो सोहळा आहे. आणि थोडे घाण वगैरे होते, काही होत होतच ते, पण बरं सरकार भरपूर काळजी घेते. पण श्रद्धा भक्ती आणि तिथं वारीत ना काहीच नडत नाही. म्हणजे तुम्ही चोर असाल तर चोरांनाही चोरी करायला मिळते, तुम्ही प्रामाणिक असाल, तुम्हाला भूक लागली तर तुम्हाला तिथं जेवण मिळतं, तहान लागली काही नडत नाही. प्रत्येक माऊली आणि तिथं काय एकमेकाला नावाने नाही थाक मारत, प्रत्येकाला काय म्हणत असतात, माऊली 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 सरका, माऊली बसा, माऊली उठा, माऊली झोपा.
तर तुम्ही गेला होतात का वारीला दर्शनाला? झालं आज पंढरपूरची यात्रा, आज सगळं शांत की नाही, सगळेजण आपापल्या ह्याला. आता बघा पावसाला जोर येईल. आता जी लोक गेलीच नव्हती वारीला <laughs> ठीक आहे, पण आता पावसाला जोर येईल, आता पेरण्या होतील किंवा काय होईल, सगळं होईल आता छान. भरोसा असतो की सगळं आता छान करणार आहे की नाही पांडुरंग. अशी श्रद्धा कुठल्या तरी एका देवावर असावीच. ठीक आहे. तुम्ही कुठून बोलता, तुम्ही काही बोलत नाही, बघत नाही, काय नाही, मी फक्त एकटी बडबडते, तुम्ही फक्त बघत असता. सबस्क्राईब करा चॅनेलला आपल्या, दर रविवारी असते. आणि एफ बीला आपला ग्रुप आहे शुभदीप क्लासेस. आत्ताची जी सिरीज चालली आई आणि बाळ, तर त्यानंतर तुम सिरीजमध्ये एज्युकेशनल सिरीज येणार आहे. So be prepare for that. आणि आपण पेड घेते मी सल्ला देण्याचे किंवा तुमची सर्व्हिस मराठी बिझनेस हेल्पलाईनची चालू झालेलं आहे. चार क्लायंट झाले, आता तीन होते आधी, आता चार झाले क्लायंट. सो छान चाललं आहे. प्रोजेक्ट रिपोर्ट हवा असेल किंवा तुमच्या बिझनेसमध्ये येऊन काय <coughs> गॅप फाइंडिंग करायचं असेल ते ते आपण काम करून देतो, त्याच्या सोल्युशनही देतो. नुसतेच तुमचे प्रॉब्लेम सांगत नाही, तर प्रॉब्लेमवर सोल्युशन पण देतो आपण. सो आणि जे जॉब करतायत त्यांच्यासाठी रिझ्यूम मेकिंग किंवा गायडन्स तेही चालू आहे. पेड सगळं सर्व्हिसेस चालू आहेत. संस्कार वर्ग फक्त फ्री आहेत आणि असणार आहेत मी जिवंत आहे तोपर्यंत अकरा वाजता. आता पालकांशी बोलते. एक मला वाटते संस्कार वर्गाच्या भागातच मी लोनबद्दल बोलले होते. तर लोनचं सांगताना जर खूप कर्ज झालं असेल तर हप्ते, कर्जाच्या हप्त्यांचे फोन येतात, तर त्यासाठी तुम्हाला सांगते की स्वतःहून त्यांना मेल करा. माझी सध्याची कंडिशन अशी अशी आहे, सध्याची बरं बा सध्याची कंडिशन अशी अशी आहे आणि मी प्रयत्न करतो की मला भरता येईल. तुमचं व्याज वगैरे वाढेल, बट ॲटलिस्ट तुम्हाला फोन रेग्युलर येणार नाही. तर ही प्रिकॉशन घ्या आणि काळजी करू नका, घाबरून जाऊ नका. काय ग, काय दीदी, माझा व्हिडिओ चाललाय. आणि तर तो लोन असतील तर घाबरून जायची गरज नाही, तुम्ही मेल करा. एक लक्षात ठेवायचं की कितीही करोडोचं लोन असू दे नाही तर लाखोचं असू दे, तुम्ही जिवंत आहात ते तोपर्यंतच रिकवर होऊ शकणार आहे ना. त्यामुळं लोनसाठी घाबरून जायची गरज नाही आहे. फक्त तुम्ही धमक ठेवा, येतो प्रसंग जात राहतात, स्वतःचे खर्च कमी करायचे आणि आपण खंबीरपणे हळूहळू चालू राहायचं, प्रयत्न करत राहायचे. काय उन्हात राहतो का रे आपण, सावली येतेच ना कधीतरी, असं आहे. त्यामुळे काळजी करू नका. बरेच करत असते मी ते ह्याचे लोन संदर्भात, जशा कमेंट येतील तसं तसं मलाही कळेल की आपल्याला स्वरूप कुठं जायचं, कुठं जायचं कुठं. ठीक आहे, धन्यवाद. आता मी लगेचच आई आणि बाळची सिरीज ती कंप्लीट करायला घेणार आहे. बाय.